बातमी पुण्यामधून. मालवण पुतळ्या प्रकरणी पुण्यामध्ये रास्तारोको करण्यात आलेला आहे. नळस्टॉप चौकामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. मालवण पुतळा प्रकरणी पुण्यामध्ये रास्तारोको करण्यात आलेला आहे आणि या रास्तारोकोमुळे नळस्टॉप चौकामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. पुतळा प्रकरणाचे पडसाद राज्यामध्ये विविध ठिकाणी उमटू लागलेले आहेत. Pune आहे, बारामती, मुंबई ह्या ठिकाणी मोर्चे काढण्यात आले, आंदोलन करण्यात आले, रास्ता रोको करण्यात आलेले आहेत. तर पुण्यामध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. आणि दरम्यान या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये जे प्रति हे जे आहेत ते उमटताना पाहायला मिळतात आणि पुण्यामध्ये देखील जे आहे ते अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. अगदी पुण्यातील नळ स्टॉपचा परिसर जो आहे तो पूर्णपणे आंदोलकांनी बंद केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती या संपूर्ण कार्यकर्त्यांनी केलेली पाहायला मिळते, कारण का यांनी संपूर्ण रस्ता जो आहे तो हा नळ स्टॉपचा चौक जो आहे तो बंद केलेला आहे. अगदी डेक्कनकडून येणारी वाहतूक देखील जी आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे. तर कर्वेनगरकडून डेक्कनकडे जाणारी वाहतूक देखील सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णपणे ठप्प झालेली पाहायला मिळते. अगदी रस्त्याच्या मधोमध जे आहे ते अशा प्रकारच्या गाड्या लावून हे आंदोलन सगळं जे आहे ते करतायत. क्रेन लावून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रतिकृती जी आहे ती ठेवलेली आहे आणि हे सगळं आंदोलन सुरू आहे. रास्ता रोको करावा लागतोय, सरकारला जाग येत नाही, नेमकं काय कारण आहे आंदोलन करण्याचं?
सरकारने याच्यावरती लवकरच कठोर कारवाई, ज्यांची चुकी आहे त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि जे कॉन्ट्रॅक्टदार वगैरे जे ह्यांचेच लोक आहेत त्यांना यांनी लवकरात लवकर त्यांनी यांचं निलंबित करायला पाहिजे. आणि चोवीस वर्षाचा कॉन्ट्रॅक्टदारला तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट देताय, एवढे पैसे खर्च करताय आणि महाराजांच्या मूर्ती आमच्या अस्मितेसोबत हे खेळतायत आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तेव्हा हे मोठे मोठे पैसे देऊन साजरे करण्यापेक्षा तुम्ही ह्या गोष्टी इथं लक्षात घ्या की महाराजांची मूर्ती ही आमच्या अस्तित्वाशी खेळलेले ही पडली, हे आम्हाला खूप दुःख झालेलं आहे या गोष्टीबद्दल. आणि या सरकारनी लवकरात लवकर राजीनामा द्यायला पाहिजे, नाहीतर ज्यांनी या गोष्टीमध्ये जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यायला पाहिजे.
तर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्या आंदोलकांची मागणी आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती वाहतूक कोंडी या संपूर्ण डेक्कन नळस्टॉपच्या चौकामध्ये जी आहे ती पाहायला मिळते आणि हे आंदोलक आक्रमक आहेत आणि आक्रमक आंदोलक जे आहेत ते सध्या रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.